आष्ट्याचा हा विजय आपल्या एकट्याचा विजय नसून स्वर्गीय विलासराव शिंदे यांना जनतेने वाहिलेली श्रद्धांजली, असे भावनोद्गार आष्टा निकालानंतर नगराध्यक्ष विशाल शिंदे यांनी काढले. आज आष्टा येथे आष्टा शहराचे नगराध्यक्ष विशालभाऊ शिंदे हे आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी आष्टा नगर विकास आघाडीचे 23 उमेदवार काल निवडून आलेले आहेत आणि याबद्दल खूप मोठा आष्ट्यामध्ये जल्लोष झाला आणि बऱ्याच वर्षानंतर खूप प्रतीक्षेनंतर हा विजय आपणास पाहावयास मिळत आहे. तर या संदर्भात आपण या विजयाला उद्देशून आपण काय सांगाल?
सर्वसामान्य जनतेनं आष्टा शहर विकास आघाडीला कौल दिला आणि या राज्याचे नेते जयंतरावजी पाटील साहेब तसंच sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक वैभवदादा यांच्यावर विश्वास ठेवून या जनतेनं आष्टा शहर विकास आघाडीला भरघोस असं यश दिलं आणि जनतेनं जो विश्वास आमच्या शहर विकास आघाडीवर दाखवला, भविष्यकाळामध्ये या शहराच्या विकासाच्या दृष्टीनं सर्व तऱ्हेचे प्रयत्न आमच्या विकास आघाडीतर्फे केले जातील.
क्या बडा तो दम बडा हे जे जयंत पाटलांचं वाक्य आहे तर ते इथं कामातून खरं होताना दिसत आहे. तर याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, साहेबांनी सांगितले की ज्या क्या बडा तो दम बडा, हे विकासाच्या दृष्टीनं जेवढी जेवढी आजपर्यंत आमच्या 2016पासून 205 कोटीची कामं झाली, ती कामं या आष्टा शहराच्या जनतेनं पाहून आणि या कामामधूनच आम्हाला यश हे प्राप्त झालं, म्हणून जयंत पाटील अशा पद्धतीचं वाक्य वापरतात.
आपण आता इथून पुढं आष्ट्याचा जो विकास आहे तर विकासाचा जो आराखडा आहे आणि त्याचं पद्धतीचं जे नियोजन पुढे इथून असणार आहे आपलं, तर ते कोणत्या पद्धतीचं असेल, म्हणजे आपलं विजन विकासाचं काय असणार आहे?
आष्टा शहराला एक युवकांसाठी चांगलं क्रीडांगण, जे नॅशनल लेवलचं क्रीडांगण या ठिकाणी आष्टा शहरासाठी करण्याच्या दृष्टीनं आष्टा शहर विकास आघाडी प्रयत्न करणार आहे. 24 तास पाणी मिळण्यासाठी आष्टा शहर विकास आघाडीच्या माध्यमातून नवीन पाणी पुरवठा योजना या आष्टा शहराला आणण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. त्याच पद्धतीनं भुयारी गटार ही आष्टा शहर विकास आघाडीच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न हा आमचा प्रामुख्यानं राहील.
महिलांच्या सुरक्षिततेबद्दलचा काय नियोजन आहे?
महिलांच्या सुरक्षेच्या बाबतीमध्ये चौका चौकात CCTV लावणं, त्याच पद्धतीनं गस्त वाढवणं आणि पोलिसांच्याकडून हे गस्त घालण्याच्या सूचना मी नगराध्यक्ष म्हणून त्या पोलीस स्टेशनमध्ये त्या पद्धतीच्या सूचना करणार आहे.
लहान मुलं ही पुढच्या देशाचं भवितव्य घडवतात, त्याचप्रमाणे आष्ट्यातली लहान मुलं देखील आष्टा नगरीचं भवितव्य घडवणारच आहेत. तर मुलांच्या दृष्टीनं आपलं बालविकासासाठी काय योजना असतील?
नाही, बालविकासच्या योजना म्हणजे या आष्टा शहराला एक गुन्हेगारी पार्श्वभूमीचं वळण लागत आहे आणि ते वळण तोडण्यासाठी आम्ही पहिल्यांदा प्रयत्न करत आहोत. जे युवक ह्या व्यसनात अडकत आहेत त्यांना थांबवण्यासाठी पहिलं पाऊल आम्ही उचलणार आहोत आणि हा राजकीय वरदास्त या विरोधी उमेदवारांना कोणाचा आहे बघून आम्ही त्या दृष्टीनं ते सर्व गुन्हेगारी थांबवण्याचा पहिल्यांदा प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद. आपण विशालभाऊ शिंदे यांच्या भावी वाटचालीसाठी आमच्या सर्व टीमकडून आपणास खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार.
आष्टामध्ये आपण आता आलेलो आहोत. या ठिकाणी आष्टा नागरी विकास आघाडीचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे सुरुवातीपासूनचे अध्यक्ष असलेले प्रकाश रुकडे सर आपल्यासोबत आहेत.
रुकडे.
या ठिकाणी रुकडे पेट्रोल पंप हा बऱ्याच वर्षापासून असा प्रचलित, आष्टा नगरवासियांसाठी प्रचलित असलेला असा पंप आहे. या ठिकाणी या सर्व नागरिकांचं जे श्रेय आहे आणि त्यांचे कष्ट आहेत, तर त्याचीच पोचपावती म्हणून आष्टा नगर विकास आघाडीचा पूर्ण पॅनलमधील 23 नगरसेवक निवडून आले, त्याचबरोबर नगराध्यक्ष देखील त्यांचाच आहे. तर या विजयाच्या पाठीमागचं श्रेय आपण जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्कार. 1996 साली आमची आष्टा शहर विकास आघाडी शिंदे साहेबांनी स्थापन केली आणि शिंदे साहेबांचं ध्येय धोरण असं होतं की आष्टानगरीचा विकास करायचा. त्यावेळेला त्यांनी 96 साली आष्टा शहर विकास आघाडीची स्थापना केल्यानंतर जे आमच्या विकासाला सुरुवात झाली की आमच्या गावाचा चेहरा मोहरा बदलून गेला. 96 साली आम्ही थायलंडला वगैरे जाऊन आलो, हाँगकाँगला जाऊन आलो. त्यावेळेला आम्ही सांगितलं, सर आपलं गाव सुधारलं पाहिजे, आम्ही सिंगापूर वगैरे बघून आम्ही आष्ट्याचं सिंगापूर करू असं त्यावेळच्या ह्याच्यात घातलं होतं. आणि त्या पद्धतीनं भाजी मार्केट, फिश मार्केट, चांगल्या पद्धतीचे बाजारकट्टे आष्ट्यात आमच्या महाराष्ट्रात कुठं झाली नाहीत एवढी 4400 घरकुल आमची झाली. त्यामुळे शिंदे साहेबांना घरकुल सम्राटसुद्धा म्हणायचे. कुठं जी योजना व्हायची नाही, मुंबईत एक वेळा अशी परिस्थिती होती, जयंतराव पाटील मंत्री असायचे, की कुठली योजना होत नाही, कुणाला करता येत नाही, ती आष्ट्यात शिंदेसाहेब करून आणायची. कुठली अशी योजना झाली नाही. एकदा तर विश्वास पाटील साहेब जे सचिव ह्याचे होते, फिश मच्छी ह्याचे होते, ते म्हणले मी तुमच्या गावासाठी काय देऊ, तुम्ही काय देऊ शकताय, तर फिश मार्केट देतो, द्या. कुठलीही योजना म्हणजे नगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांना आणि शिंदे साहेबांच्या आमच्या कार्यकर्त्यांना मुंबईत बोलावून यायचं, या ही नवीन योजना आल्या. त्यामुळं असं इतका विकास आम्ही केला आहे. फक्त आमची चूक कुठं झाली, 25 16 ते 25 आम्ही होतोच. 24ला ज्यावेळा ते हे म्हणजे प्रशासक आले त्यावेळेला आता आमचे सगळे म्हणले आता प्रशासक आले कुठं आपण तिथं त्यांच्या पुढे हे करायला जायचं, तेवढीच आमची चूक, तेवढ्यात ही लोक घुसले बाकीचे. आणि त्यांना वाटते वर आमचं सरकार आहे, खाली हे आहे, तुम्ही आम्हाला निवडून द्या. पण लोकांनी शिंदेसाहेब या निवडणुकीत नाही, ही पहिली निवडणूक अशी आहे की शिंदेसाहेब नाही. आणि त्यांना श्रद्धांजली म्हणूनच आम्ही आष्टा शहर विकास आघाडीने ही निवडणूक घ्यायची ठरली. त्यांनी लोकांनी इतकं भरघोस त्याला हे दिलं की शिंदे साहेबांना खरोखर वर त्यांना अतिशय स्वर्गात आनंद होत असेल. त्यांना वाटायचं विशाल बाजूला असायचा. विशालची गंमत सांगतो तुम्हाला. पहिल्यांदा 96 साली, 2007 साली बिनविरोध निवडणूक करायची होती आणि बिनविरोध करताना ह्याला काढायचं त्याला काढायचं, तर साहेबांनी म्हणजे पहिल्यांदा माझ्या मुलाला काढतो आणि विशालला त्यांनी बाजूला ठेवलं.
बरोबर आहे, हे आम्ही ऐकलं.
हां, आणि म्हणजे इतकं ते म्हणजे त्यांना आष्टानगरीचा म्हणजे मी गावात sangli जिल्ह्यासाठी त्यांनी भरपूर काम केलं होतं. म्हणजे मला आता शेवटचं मी म्हातारपणी आलोय गावाकडं, तर मला आता गावाचा विकास करायचा आहे.
Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.